नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
बरसोरे मेघा मेघारे मेघारे अधीर मन झालं गण आज बरसे मी वाऱ्याच्या वेगानं आले, ओ सजना बरखा बहार आई, मेरे नयना सावन भादो लगी आज सावन की, एक लडकी भीगी भागीसी निशाणा तुला दिसला ना, रिमझिम गिरे सावन मन उधान वाऱ्याचं आज रपट जायतो, अशी एकाहून एक सरस हृदयस्पर्शी अजरामर गाणी रम्य सायंकाळी गायकांनी सादर करून रसिकांची मनं जिंकली. निमित्त होतं ते नाशिक रोड येथील संविधान कराओके टीमच्या वतीनं कराओके ट्रॅक गाण्यांवर आधारित सदाबहार श्रावणी हंगामा रजनी चित्रपट गीतांचं. रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक रोड येथील India security press Gymkhana hall इथं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी बुद्धमूर्तीसमोर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेणबत्ती प्रज्वलित करण्यात येऊन शिल्पा पगारे हिच्या प्रथम नमो गौतमा या गाण्यानं सुरुवात करण्यात आली. या संगीत रजनी कार्यक्रमाचं संयोजन राजन गायकवाड व मीनाताई गांगुडे यांनी केलं होतं. स्वतः राजन गायकवाड यांच्यासह सुनील मराठे, गौतम बदाने, संजय परमसागर, भरत भोईर, अशोक दिवे, मीना पाठक, अस्मिता गादेकर, अनुपमा क्षीरसागर, वैशाली सूर्यवंशी, सुरेंद्रनाथ सोनार, जयवंत गांगुडे, अशोक महाजन, राधिका गांगुडे, गोविंद भोळे, विनोद गोसावी, प्रीतम आमेसर, सुदेश आमेसर, नितीन केदारे, संजय दुलगज, शैलजा सोनार, माधवी भटनागर यांनी विविध गाजलेली सोलो, ड्युएट, हिंदी तसंच मराठी पाऊस गाणी सादर केली. कार्यक्रमास परिगा सामाजिक संस्थेच्या president Meenakshi Pawar, CNP general secretary Manoj Chimankar, Subhash Borade, Sharad More sir, Akhil Bharatiya Kalavant न्याय हक्क समितीचे अध्यक्ष सोमनाथ गायकवाड, रोशन आहिरे, मालेगाव आदी उपस्थित होते. ध्वनी व्यवस्था कैलास काळे यांनी तर सूत्रसंचालन संजय परमसागर व माधवी भटनागर यांनी केलं. सर्व उपस्थितांचे आभार शिल्पा पगारे यांनी मानले. मोहन पवार यांनी उत्कृष्ट 5 गायक गायिकांना बक्षिसं देऊन कलाकारांचा आनंद द्विगुणित केला. गायकांनी गायलेल्या गाण्यांना उपस्थित सर्व अतिथी तसंच हॉलमध्ये खचाखच भरलेल्या रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त दाद देऊन पाऊस संगीत रजनी मैफिलीचा आनंद घेतला.